माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक उमेदवारी अर्ज अचूक, मात्र सोलापूर लोकसभा मतदारसंघातील अर्जामध्ये त्रुटी असल्याची माहिती निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी निवडणुकीचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, पण त्यांच्या अर्जासोबत जोडलेल्या प्रतिज्ञापत्रात त्रुटी असून ते आयोगाच्या नमुन्यात नसल्याचं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांना पत्राद्वारे कळवलं आहे. दुसरीकडे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या अर्जातील एका पानावर स्वाक्षरी राहिली आहे. ही गंभीर बाब नाही तरी पण त्यांना पुढील 3 दिवसात ती स्वाक्षरी करावी लागेल असं सूत्रांनी सांगितलंय. दुसरीकडे माढ्यातील तिन्ही उमेदवारांचे अर्ज अचूक असल्याचे निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं. माढा व सोलापूर या दोन्ही मतदारसंघाच्या लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज भरण्यास सुरुवात झाली असून 19 एप्रिलपर्यंत शेवटची मुदत आहे. दाखल अर्जाची छाननी 20 एप्रिलला होणार असून 22 एप्रिल रोजी अर्ज माघार घेता येणार आहेत. दरम्यान ज्या उमेदवारांच्या अर्जात त्रुटी राहिल्या आहेत त्यांना अर्ज भरण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत किंवा अर्जाच्या छाननीपर्यंत पूर्तता करण्यासाठी वेळ दिला जातो.